अभंगाचं विस्तृत असं चिंतन तुमच्या समोर सादर करण्यापूर्वी संप्रदायाच्या नियमानुसार पर्याय देणं फार महत्वाचं आहे. साधू संतांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेली आपली भुसावळ नगरी, वैकुंठवासी सद्गुरू झेंडूजी महाराज बेलकर परंपरेतील महान साधू सद्गुरू धनजी महाराज भुसावळकरांच्या पदस्पर्शानं आणि पवित्र अशा संस्कारानं आध्यात्मिक दिशेनं उन्नती करणारी आपली भुसावळ नगरी आणि त्या भुसावळ नगरीचा हा तुकाराम नगरचा भाग आज तर मला वाटतं कोणत्या तीर्थयात्रेच्या ठिकाणी कीर्तन चालू आहे. इकडे जल्लोष, तिकडे जल्लोष, अभी इनका जल्लोष बाकी है, अभी हो गया टाइम उनका भी है. जणू काही एखाद्या तीर्थक्षेत्रावर मी आलेला आहे. तुकाराम नगर फार कमी काळामध्ये तीर्थक्षेत्राच्या योग्यतेचं झालं. हे इथं राहणाऱ्या तुमच्यासारख्या पुण्यात्म्याच्या पुण्याईचं द्योतक आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
आणि मग त्या यात्रेत कसं असतं, तुम्ही जर एखाद्या तीर्थक्षेत्रावर गेले तर तिथं कथा असतात, कीर्तन असतात. मग काय, आमच्या फडाचा आवाज मोठा, मग त्याकरता जो तो ज्याच्या त्याच्या फडाची रचनाच अशी करतो बाबा की आपला आवाज सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे. तर हे आपल्या फडाचं कार्य, त्या फडाचं कार्य तिकडे चालू आहे. सगळं भगवत विषयक कार्य आहे. असो एक आध्यात्मिक अशा प्रकारची विचार परंपरा या दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलेली आहे. आजच्या या सेवेचा पर्याय देणं फार महत्वाचं आहे. तो या प्रकारे की आपल्या परिसरामध्ये रहिवास करत असलेले तुम्हाला सगळ्यांचं सुपरिचित व्यक्तिमत्व आणि वैकुंठवासी मंगल चांगू पाटील दादा यांच्या निमित्तानं त्यांच्या पश्चात राहिलेला त्यांचा परिवार अर्थात गंगा भागीरथी, सुनीताताई मंगल पाटील, त्यांचे चिरंजीव आमचं योगेंद्र दादा, चैतालीताई आदी करून समस्त हा पाटील परिवार, पत्रिकेत नाव आहे सगळ्यांची, या संपूर्ण पाटील परिवाराने एकत्रित येऊन या सप्ताहाचं आयोजन केलं. आणि मला असं वाटतं दादांच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला हा पाचवा सप्ताह आहे. कारण आतापासून पूर्वी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आणि त्या निमित्तानं यांच्या कुशल अशा मार्गदर्शनातून या सप्ताहाचं हे सुंदर अशा प्रकारचं आयोजन नियोजन साकारण्यात आलेलं आहे. असे आमचे हरिभक्तपरायण परमादरणीय किशोर बुवा पाटील तडवेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पाच वर्ष सातत्याने आमच्या मंगलदादांच्या आत्म्याला आणि मंगल शांती लाभावी या सदहेतूने सप्ताहाचं आयोजन केलं जात आहे. आणि त्या निमित्तानं मागे एक सेवा एका निमित्तानं झाली होती, सातव्या दिवसाचे माझे दिंडी सोहळा वगैरे, आणि हा भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम आदरणीय श्री महाराजांच्या कृपाआशीर्वादानं त्यांच्याच नियोजनाखाली सुरू आहे. आज हा सप्ताहाचा दुसरा दिवस आणि त्यांच्याच व्यासपीठ नेतृत्वाखाली संपूर्ण कुळाचा उद्धार करणारी कथा श्रीमद भागवत कथा. कथा भागीरथी स्नान जे करीती त्यांचे उद्धरती पूर्वजते. हे प्रमाण आपलं सगळ्यांचं पाठ आहे. पूर्वजांचा उद्धार करणारी श्रीमद भागवत शास्त्र कथा. म्हटले महाराज आम्ही रोजच ऐकतो आणि यांच्या तोंडातून तर बऱ्याच ऐकलेली आहे, पण भगवंताच्या कथेची हीच नवलाई आहे की जितक्या वेळा तुम्ही ती श्रवण कराल तितक्या वेळा तुम्हाला भगवंताच्या नित्यनूतन तत्वाचा अनुभव देण्याचं सामर्थ्य त्या भगवंताच्या कथा चरित्रात असतं. आणि म्हणून अशी गोड श्रवणीय आणि मनासाठी अत्यंत रमणीय ठिकाण असणारी भगवत स्वरूप असणारी आणि तेनेयम वाङ्मय मूर्ती प्रत्यक्ष वर्तते हरे, भगवंताची वाङ्मय मूर्ती असलेली ही श्रीमद भागवत कथा या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून सुरू आहे. आपण सगळेजण हरिपाठ काकडा कीर्तन कथेचा आनंद या ठिकाणी लुटत आहात. हरिपाठ काकडा कीर्तनाकरता फार मोलाचं सहकार्य आमच्या परंपरेचे निष्ठावंत हरिभक्तपरायण आमचे निवृत्ती मामा पाटील तपत कटुरेकर, आमचे अनिल भाऊ गोडेगावकर आणि मृदंग वादक म्हणून आमचे हरिभक्त परायण निवृत्ती भाऊ गोडेगावकर, तर यांचं फार मोलाचं सहकार्य. त्यांच्या सोबतीला आमचे डॉक्टर एल पी महाजन आहेत, आमचे आदरणीय झोपे गुरुजी आहेत, आमचे काकाश्री आहेत, त्यानंतर आमचे प्रकाश काका आहेत, माझ्याबरोबर आमचे बडे मामा आहेत, आदी करून आमचे विणेकरी काका आहेत. हे सगळं वैभव आहे तुकाराम नगरचं. बरीच मंडळी खाली बसलेली आहे. योग असा सुवर्ण योग की आदरणीय श्री महाराज तर या ठिकाणी उपस्थितच आहे, परंतु साधेपणानं सुशोभित असणारी मूर्ती आपल्याजवळ अखंड साधनेचं तपोबळ आहे. आमचे हरिभक्त परायण भंगाडे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, तर ते सुद्धा उत्कृष्ट अशा प्रकारचे भागवत कथाकार आहेत आणि त्यांची सुद्धा आज मंगलमय अशी उपस्थिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. असो तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि गेले दोन दिवस भगवंताचा हा सुंदर अशा प्रकारे त्याच्या कीर्ती वर्णनाचा, श्रवणाचा, त्याच्या भजनाचा आनंद आपण लुटत आहात. ज्यांच्या निमित्तानं हा सगळा योग तुमच्या आमच्या नशिबामध्ये जुळून आला ते आमचे वैकुंठवासी मंगलदादा पाटील यांच्या आत्म्याला अनंत काळाची शांती परमात्मा प्रदान करो अशी एक शांतीपूर्ण प्रार्थना त्या भगवंताचं गोड नामचिंतन करत हातानं टाळी वाजवत आपल्याला करायचं आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान महाराज की, कुंडलेश्वर भगवान की जय.
विठाला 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 ढाला ढाला विठाला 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 विठाला. सप्ताहाच्या नियमाप्रमाणे पहिल्या दोन दिवसामध्ये आलेल्या सर्व श्रोत्यांना भगवंताच्या नामाचं महात्म्य सांगावं, कारण की ज्ञान तुम्ही या ठिकाणी आता श्रवण करत आहात, त्या ज्ञानाला हृदयामध्ये जागा होणं फार गरजेचं आहे आणि त्या ज्ञानानुसार तुमचं आचरण घडणं फार गरजेचं आहे. अशा प्रकारची दिव्यता जीवात्म्याच्या ठिकाणी प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य जगाच्या पाठीवर केवळ भगवंताच्या नामचिंतनात आहे. इतकं सामर्थ्यशाली आहे की देव नाही राहिला पण त्याचं नाव राहिलं. येत नाही उरो आले अवतार. आले का लक्षामध्ये? ते अवतार उरले नाहीत, त्यांची रूप शिल्लक राहिले नाहीत. हा, साधू संतांनी ऋषी लोकांनी ज्या प्रकारे त्या अवतारांना साकारलं आपल्या लेखणीतून, तशा प्रकारची अवतार चरित्र आपण आज वर्णन करून लोकांपुढे मांडत आहोत. परंतु त्या अवतार कार्यांनी ज्या नावाने ते अवतार कार्य पार पडलं ते नाव मात्र तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये या सृष्टीच्या कल्याणासाठी शाश्वत स्वरूपामध्ये या समाज मनाच्या बुद्धिपटलावर चिरंतनाकरता कोरलं गेलं. हे वारकरी संप्रदायाचे उपकार आहे. लोक विचारतात वारकरी संप्रदायानं जगाला काय दिलं? सर्वोत्कृष्ट साधना दिली. वारकरी संप्रदायानं जगाला काय दिलं? संसार करता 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 येणारा परमार्थ आमच्या वारकऱ्यानं समाजाला दिला महाराज. त्याकरता स्वतंत्र वेळ काढायची गरज नाही. असोनी संसारी जिव्हा बेगू करी, आणि पुन्हा ते प्रमाण आहे वेदशास्त्र उभारी. तुम्ही ज्ञानोबारायांच्या हरिपाठामध्ये बघा, दोन वेळा ज्ञानोबारायांनी वेदाचा अभिप्राय देत भगवंताच्या नामाचं महात्म्य प्रतिपादन केलं आहे. वेद म्हणजे सामान्य आहे का? नाही. कोणीतरी प्रसिद्धी करता लिहिलेली कथा कादंबरी आहे का? नाही. कुणाचं आत्मचरित्र आहे का? नाही. अहो या सनातन धर्माचा आर्य वैदिक धर्म संस्कृतीचा पाया आहे, तुमचा आमचा आद्य ग्रंथ आहे, जगाला सुख प्रदान करणारा सर्वोत्कृष्ट आहे. चांगलं काय वाईट काय याचं ज्ञान देणार आहे. ज्ञानाच्या बाबतीमध्ये अनाथ झालेल्या जीवाचा बाप आहे कोण? वेद. आणि त्या वेदाने गुढार्थ स्वरूपामुळे मध्ये जगासमोर भगवंताच्या अवतार कथेच्या वर्णनाचं, त्याच्या नामचिंतनाचं महात्म्य मांडावं हे एखाद्या अधिकारी पुरुषाने सांगावं. आणि असा अधिकारी पुरुष म्हणजे माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय आहे. पण वारकऱ्याचा विश्वास कुणावर नसावा, नसलाच पाहिजे. आणि ज्ञानोबा तुकोबा तो असलाच पाहिजे. आम्हाला कुणाचं प्रमाण नाही, आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आम्ही ऐकू ते ज्ञानोबा तुकोबाचं. ही भूमिका वारकऱ्याची आहे. आणि म्हणून आमच्या ज्ञानोबानं अठ्ठावीस अभंगातून जगाला एकच उपदेश केला, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. तुकोबारायांच्या अभंग गाथेचा जर विचार केला तर नामचिंतनाचं महात्म्य प्रतिपादित करणारे अभंग आहे. नाथांच्या अभंगामध्ये नामचिंतनाचं महात्म्य प्रतिपादित करणारे अभंग आहेत. सांगण्याचं तात्पर्य, ज्ञानदेवापासून तुका झालासे कळस, आणि ही तुकोबारायांची धुरा समाज मनापर्यंत पोहोचवणारी निळोबारायांची जी परंपरा आहे त्या परंपरेतून निर्माण झालेल्या अनेकविध परंपरा, त्यातली आपली सद्गुरू झेंडूजी महाराजांची परंपरा महाराष्ट्रामध्ये हजाराच्या घरात असलेल्या या सगळ्या फड परंपरा एकाच साधनेचा अवलंब करत आहे. ती साधना म्हणजे कानाने भगवंताची कथा श्रवण करणं, मुखाने भगवंताचं नामचिंतन करणं आणि हातानं टाळी वाजवणं आणि पायानं आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी. साडेसातशे वर्षापासून वारकऱ्यांचा हाच साधन क्रम चालू आहे. बाकीच्यांचे किती कपडे बदलले याचा भरोसाच नाही. आमचा कपडा एकच आहे पहिल्यापासून, कारण तागा एवढा मोठा निर्माण केला आमच्या ज्ञानोबारायांनी की शेकडो वर्षानुवर्षे गेली, लाखोच्या घरामध्ये लोकांना पुरेल इतका कपडा ज्ञानोबारायांनी या परमार्थाच्या वाटेवर आणून सोडलेला आहे. आणि म्हणून ज्याला ज्ञानोबाचं पाठबळ आहे, ज्याला तुकोबारायांचा आशीर्वाद आहे, ज्याला सद्गुरू झेंडूजी महाराजांचा भरभक्कम पाठिंबा आहे, अशी वारकरी परंपरा आपल्या परिसरामध्ये नांदते आहे. आणि त्या वारकरी परंपरेची या पाटील परिवारानं केलेली ही अतिशय उत्कृष्ट सेवा. या सेवेचं फळ काय या परत परिवाराला, ज्या उदात्त हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, परमात्मा तो उदात्त हेतू पूर्तीस नेव ही वारंवार प्रार्थना करावी. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अशा प्रकारचं कार्य कधी साधत जेव्हा भगवंताची कृपा होते, आणि सर्वोत्कृष्ट तेच आहे. आज तुम्ही आम्ही जरी शहरात राहत असलो तरी तुमची आमची पाळमुळं आजही गावात आहे. आज आपण भल्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या करतोय, पण आपल्याला जन्म देणाऱ्या बापानं आपल्या गावाच्या शेतामध्ये त्याच्या जीवितापर्यंत नांगर हाकललेला आहे, वखर हाकललेला आहे. बरोबर आहे? एकूण एका शब्दात मला सांगायचं एवढं वर्णन न करता तुम्ही आम्ही सगळी शेतकऱ्याची पोरं आहोत. आता भले आपण पुणे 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 पुणे, सगळ्यांना काय पाहिजे?
पुढं
पुणे. भुसावळला या, जळगाव भुसावळ तर कोणाला चालत नाही, शेडगाव तर अजिबात चालत नाही. अरे जळगाव भुसावळ चालत नाही तर शेडगाव कसं चालेल? हा, सगळ्यांना काय पाहिजे? पुणे. बरोबर आहे? आपण शेतकऱ्याची पोरं आहोत. आता शेताचा दृष्टांत तुम्हाला देतो माहिती. शेती करायची असली तर सगळ्यात पहिल्यांदा आता गरज अशी आहे की त्या शेतीचं रक्षण होण्याकरता त्याला कुंपण घालणं आज गरजेचं आहे.
हा, बरोबर आहे. सुरुवात लक्षात घ्या. शेतीला पहिल्यांदा कुंपण घाला. ज्या शेतात पेरायचं आहे त्या शेताची मशागत करा. मशागत केल्यानंतर त्या शेतामध्ये बी पेरा. ते सुद्धा कसं, निकोप, शब्द लक्षात ठेवा, निरोगी असं बी त्या शेतामध्ये पेरावं लागतं. आणि मग काय, उन्हाळ्यामध्ये पेरला असेल तर पाटाचं चारीचं पाणी त्याला द्यावं लागतं. पण इतकं सगळं केल्यानंतर सुद्धा ते पीक तेव्हाच तरारून येतं, ते पीक तेव्हाच बहरून येतं जेव्हा पावसाचे दोन थेंब त्या पिकाच्या अंगावर पडतात आणि मग त्या पिकाची वाढ कुणाला थांबवता येत नाही. हे सगळ्यांना पटलं का? परमार्थाची शेती तशीच आहे. या परमार्थाच्या शेताला पहिल्यांदा सदाचाराचं कुंपण घालावं लागतं. कशाचं कुंपण घालावं लागतं? सदाचाराचं. म्हणून तुम्हाला शेती करणाऱ्याला पहिल्यांदा आता कुंपण घालायची गरज आहे. आपल्याला कदाचित त्याची झळ पोहोचत नसेल, पण जे आपले चुलते गावाकडे शेती करतायत ना, ते एकच रडगाणं गातात, असं मस्त आला होता उडीद, पण असे लोधडे आले. हा, बरोबर आहे. मग शेत ज्याच्या शेताला कुंपण आहे त्याच्या शेतात लोधडे जात नाही ना गधडे जात नाही, सुरक्षित आहे. कळलं? म्हणून पहिल्यांदा सदाचरणाचं कुंपण या परमार्थाच्या शेतीला गरजेचं आहे. सदाचरण फार महत्वाचं आहे, बाकी गोष्टी नंतर. आणि वारकऱ्यामध्ये तर आचरणाला महत्व आहे. तुम्हाला गीता किती वाचता येते हे महत्वाचं नाही, हरिपाठ किती मस्त म्हणत, हा कीर्तन किती हम्म त्यालाही महत्व नाही. पहिल्यांदा कशाला महत्व आहे? सदाचरणाला. तुमची ओळख आहे तुमचं आचरण. म्हणून परमार्थ करणाऱ्यांनो पहिल्यांदा आचरणाकडे लक्ष द्या. सदाचाराचं कुंपण तुमच्या व्यक्तिमत्वाला घाला. मग आता ज्या भूमीमध्ये ही परमार्थाची शेती करायची आहे त्याची मशागत करावी लागणार आहे तुम्हाला. म्हणजे मशागत याचा अर्थ ते, ते सगळे दगड धोंडे काटे कुपाटे उचलून फेकावे लागतील. तसं परमार्थ करणाऱ्यांनो पहिल्यांदा अंतःकरणाची शेती करायची असेल, परमार्थाची शेती करायची असेल तर इथं असलेल्या सगळ्या विकार रूपी दगड धोंड्यांना काट्यांना तुम्हाला बाहेर फेकावं लागेल. तेव्हा तर मशागत होईल, तेव्हा तर पेरणी होईल. फेकले, आता पेरायची वेळ आली. मग पेरायला काय पाहिजे? बियाणं पाहिजे. मग अशा विकाररहित अंतःकरण रूपी शेतीमध्ये तुम्हाला आता सगळ्यात पहिल्यांदा नामरूपी बियाणं पेरायचं आहे. कळलं का? परमार्थाची सुरुवात आहे नामरूपी बियाणं. पण मी एक शब्द तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितला होता, जो सांगेल त्याला आजचं पाकिट बक्षीस. कोणता?
एक शब्द सांगितला होता मी तुम्हाला, म्हणजे कोणाला पाकिट नकोय वाटतं. निकोप बियाणं काय सांगितलं होतं? निरोगी बियाणं. नामाचं बी पेरायचंय, पण ते सकाम नको, ते निष्काम पाहिजे. लक्षात आलं? निकोप निरोगी पेरलं, पण आता त्याला अंकुर कधी फुटतील, ते कधी रुजेल त्या जमिनीत, ते कधी उगवेल, त्याला पहिल्यांदा पाणी लागतं, मग त्याला पाटाचं पाणी, चारीचं पाणी. याचा अर्थ ज्यांच्या पोटी जन्माला आलं त्या आईवडिलांचा आशीर्वाद, त्या पितरांचा आशीर्वाद आणि ज्या संत परंपरेने हा मार्ग दाखवला त्या संतांचा, सद्गुरूंचा आशीर्वाद हा पाटाच्या पाण्यासारखा असतो. पाटाचं पाणी तर दिलं त्या बियाण्याला, आलं ते वर, पण ते वाढ काही धरत नव्हतं, त्याची प्रगती काही होत नव्हती. आणि मग शेतकरी ढगाकडे पाहतो की पाऊस काही पडत नाही, आणि मग कधीतरी पाऊस पडतो आणि त्या जमिनीतून आलेली ती दोन पानं रात्रीमध्ये चार, पुढच्या रात्रीत आठ, पाहता पाहता चार सहा महिन्यामध्ये मोठं रोपटं तयार होतं. त्याला फुलं लागतात, त्याला फळं लागतात, जे बियाणं पेरलं असेल ते. म्हणजे सदाचरण आहे, निष्काम भाव आहे, नाम साधना आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहे, विकारयुक्त मशागत आहे, पण शेवटी भगवत कृपेशिवाय प्रगती नाही. ही भगवत कृपा ज्या पिकावर झाली ते पीक असं जोमानं वाढतं. महाराज विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि म्हणून पाच वर्षापासूनचा आमच्या दादांच्या अंतकरणाला शांती प्राप्त करून देण्याचा हा अट्टहास आहे, हा केवळ आणि केवळ भगवत कृपेमुळे या स्वरूपाला प्राप्त झालेला आहे. विघ्न कमी नाही. यांनी सप्ताह बसवावा आणि दोन दिवस अगोदर हवामान खात्याला सांगावं की पावसाचा येलो अलर्ट जळगाव जिल्ह्याकरता आहे. अभी दो दिन बढ़ गए, अठ्ठावीस सांगितली होती, आता एकोणतीस आणि तीस पण सांगितले. आणि आता संध्याकाळी बातमी आली, चक्रीवादळाचा धोका आहे, चोवीस ते छत्तीस तास घराच्या बाहेर पडू नका. आता किती मोठं विघ्न आहे, पण नामाच्या चिंतने बारा वाटा पडती. हा, परमार्थ करा सांगणारही नाम, परमार्थ साधनाही नाम, आणि त्या साधनेचं रक्षण करणारही नाम, त्याची फलश्रुतीही नाम, आणि आयुष्याची सार्थकता ही नामचिंतन साधना. म्हणजे वारकरी संप्रदाय अथपासून इतिपर्यंत केवळ आणि केवळ नामसाधनेला महत्व देतो. हे ज्या संतांनी आमच्या अंतकरणात ठसवलं त्या संतांचे अहोपकार माना.
हा त्यांनी दाखवलेला मार्ग आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्याला दोन गोष्टी मिळाल्या पाहिजे. एक, संतांचा देहरूपी सहवास मिळाला पाहिजे किंवा संतांनी दाखवलेल्या मार्गाचं अनुसरण करण्याची सद्बुद्धी जीवाच्या ठिकाणी असली पाहिजे. त्यातला पहिला मार्ग मोठा कठीण आहे. संतांचा देहरूपी सहवास आपल्याला मिळेल हे फार दुर्मिळ आहे, कारण आता तसे संत राहिलेले नाही. आता आमच्यासारखे संत आहे, पोटासाठी संत
झाले कलित बहुत.
झाले कलित बहुत. आमच्यासारखे आता शिरापुरी खाणारे संत आहे, काजू बदाम खाणारे संत आहे. लय उठा ठेव राहते काही काही संतांची, काजू बदाम केसरचं दूध, हे भाकर खाणारे संत वेगळे, स्वतंत्र खोली, दिवसभर कथा करून हातपाय दुखतात चेपायला माणसं वेगळे. हे लाकडाचे संत आहे. आलं लक्षात? असे काही संत आहेत. म्हणून तुम्ही एखाद्या संताच्या देहरूपी सहवासाची अपेक्षा करूच नका कलियुगामध्ये. आता तसे संत राहिलेलेच नाही, काही भानगडीतच पडू नका त्या. बरोबर आहे? मग आता दुसरा मार्ग शिल्लक राहिला, संतांनी दाखवलेल्या साधन पद्धतीचा अवलंब, आणि तेच आपण करतोय. आपण ज्ञानोबा तुकोबा नंतर कुणाला संत मानतच नाही, आणि म्हणून तर गुरुदेवांनी आज्ञा केली महाराज कुणाला म्हणायचं नाही, सगळे बोआन टोवा. पहिला काळ तोच होता, बोआन टोवा. आता परत तिथं आले आपण. हा महाराज शब्द म्हणाय, आता कोणी महाराज, त्यांचं असं म्हणणं की आता कोणी महाराज तर तशी पात्रताच नाही आपली. बरोबर आहे. महाराज कोण? ज्ञानोबा. महाराज कोण? तुकोबा. महाराज कोण? एकनाथ महाराज. महाराज कोण? झेंडूजी महाराज. महाराज कोण? धनजी महाराज. महाराज कोण? शास्त्री महाराज. यांच्या नावापुढे महाराज फार चांगलं वाटतं, आपल्या पुढे बुवाच चांगला. मग आम्ही काय करतोय? एथ वडील जे करीती तया नामू धर्म ठेवती. आमच्या वाट वडिलांनी जो मार्ग दाखवला ना, आम्ही त्या मार्गाचं कोणत्याही प्रकारची शंका न घेता अनुकरण अनुसरण करतोय. आणि काय गंमत, त्या मार्गाचं अनुकरण आणि अनुसरण केल्याने आमच्या जीवनामध्ये आनंद आहे, समाधान आहे, निवांत आहे, निश्चिंतपणा आहे. कोणत्या गोष्टीचं आम्हाला टेन्शनच नाही, मस्त जगतोय आपण. पण अट लक्षात आली का तुमच्या? माझे शब्द लक्षात ठेवा, एक एक शब्द महत्वाचा आहे.
तुम्हाला जळगावला जायचं आहे. कुठे जायचं आहे? दृष्टांत नीट ऐका, विचारपूर्वक ऐका. मी मध्येच प्रश्न विचारतो आणि माझे प्रश्न कोण बनेगा करोडपती सारखे असतात. प्रत्येक प्रश्नाची किंमत ठरलेली असते. तुम्हाला गावाला जायचं आहे, लाल परीनं जायचं आहे, बरोबर आहे? मग बस स्टँडवर गेले, लाल परी फळी वाचली, भुसावल जळगाव, बरोबर आहे? गाडीत बसले. गाडीत बसल्यानंतर त्या गाडीमध्ये चढल्यानंतर जागा आहे का नाही आहे हा विचार करायचा नसतो. गाडीत चढल्यानंतर प्रिय व्यक्ती भेटतीलच याची शाश्वती नसते. अप्रिय व्यक्ती बरोबर सुद्धा प्रवास करावा लागतो. गाडीत बसल्यानंतर ओळखीचाच भेटेल याची शाश्वती नसते. अनोळखी व्यक्ती बरोबरच प्रवास करावा लागतो. गाडीमध्ये लिहिलेलं असतं, इथे कोणीही विडी सिगारेट घेऊ नये. ती विडी सिगारेट पिणाऱ्या बरोबरच आपल्याला जळगावपर्यंतचा प्रवास करावा जर तुम्हाला जळगावला गाडीत जायचं असेल तर नियम असा आहे की गाडीत चढल्यानंतर प्रिय अप्रिय, ओळखी अनोळखी, व्यसनी निर्व्यसनी, जात धर्म पंथ वर्ण सगळं काही विसरून, पुढचे शब्द, तुम्हाला गाडीचा प्रवास म्हणजे एखाद्या ठिकाणी जसा एखादा पडून राहतो तसं तुम्हाला त्या गाडीत चढल्याबरोबर पडून राहावं लागेल.
लागतो.
एकदा का तुम्ही त्या गाडीत चढले ना, तिथं पडून राहिले की तुम्ही जळगावला पोहोचले म्हणून समजा. वारकऱ्यांचा धर्म तोच आहे, पडून राहण्याचा. पडून राहीना ये ठाई,
आवडवी राहीन ये ठाये,
हा उगीच संताची ये पायी,
अवघित संताची ये पाये,
आन मागे न करी काही,
न मागे न करी काही,
तुझी आन
गावी विठोबा.